यमनच्या अभियान प्रांताजवळील अदनच्या आखातात रविवारी पहाटे एक भीषण बोट दुर्घटना झाली, ज्यामध्ये अडुसष्ट इथिओपियाई प्रवाशांचा मृत्यू झाला तर चौऱ्याहत्तर जण अजून देखील बेपत्ता आहेत. या नावेत एकूण एकशे चौपन्न प्रवासी प्रवास करत होते, जे रोजगाराच्या शोधात यमन मार्गे खाडी देशांकडे निघाले होते. आंतरराष्ट्रीय स्थलांतर संघटनेने दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेमध्ये केवळ बारा जणांना वाचवण्यात यश आले आहे. आता नऊ इथिओपियाई आणि तीन यमन नागरिकांचा यात समावेश आहे. तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी पाहत राहा N G T V Marathi news channel. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. ही नाव खराब हवामानामुळे आणि तस्करांद्वारे चालवल्या जाणाऱ्या असुरक्षित बोटींमुळे पलटी झाली. स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितले की ही बोट अभियान प्रांताजवळील खानपर जिल्ह्याच्या किनाऱ्यावर पलटली. बचाव कार्यात चौपन्न शव खानपरच्या किनाऱ्यावर तर चौदा शव झिंजिबार येथील रुग्णालयात सापडले. बेपत्ता असलेल्या प्रवाशांचा शोध घेण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे, परंतु खराब हवामानामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. ही दुर्घटना यमनच्या किनारी भागातील वाढत्या बोट अपघातांचे आणि प्रवासी संकटाचे भयावह वास्तव अधोरेखित करते.